नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खव्याचे गुलाबजाम बनवून दाखवणार आहे. खव्याचे गुलाबजाम करण्यासाठी एक वाटी खवा, अर्धी वाटी मैदा घेतला आहे. खवा मी घरीच बनवला आहे. एक लिटर दुधापासून एवढा खवा झाला आहे. एका परातीत मी आता खवा टाकून घेते. छान मळून घ्यायचा आहे. तुमचा खवा कसा घट्ट पातळ आहे त्याप्रमाणे मैदा घालायचा आहे. गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. चांगला मळून मळून घ्यायचा आहे. असा हाताचा जोर देऊन देऊन चांगला मऊ करून घ्यायचा आहे. यामध्ये चिमूटभर बेकिंग सोडा घालते. खूप जास्त नाही घालायचं आहे, चिमूटभरच घालायचं आहे. आता त्यामध्ये जेवढा बसेल तेवढा मैदा घालून मळून घ्यायचा आहे. थोडा थोडा घालायचा आहे, एकदम नाही घालायचा. आता अजून थोडा मैदा घालून घेते मी. खूप जास्त घट्टही करायचं नाही आहे. चांगलं पाच सात मिनटे चांगलं मळून घ्यायचं आहे. चांगलं मऊसर होण्यासाठी थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल. आता मी मिक्सरमध्ये असं थोडं थोडं तोडून टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेते. मी आता ते मिक्सरमधून काढून घेतले. छान मऊ झालं आहे. आता काढून घेते मी. परत एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. आता मी हे पीठ छान मळून घेतलं आहे. आता पाकाची तयारी होईपर्यंत मी पीठ झाकून ठेवते. तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर झाकून ठेवा, त्यामुळं पीठ सुकणार नाही. मी ज्या वाटीने खवा घेतला होता ती एक एक वाटी आणि अर्धी वाटी साखर घालणार आहे. म्हणजे खव्याच्या दीडपट साखर घालणार आहे. मी आता दीड वाटी साखर टाकून घेते आणि दीड वाटीला मी दोन वाटी पाणी घालणार आहे यामध्ये. आणि पाक कमी गॅसवर उकळवायला ठेवायचा आहे. पाक मी कमी गॅसवर उकळवायला ठेवला आहे. पाक होईपर्यंत आता गुलाबजामुन वळून घेऊया. तुम्हाला आवडत असेल त्या आकारात तुम्ही लहान मोठी बनवू शकता. असं गुलाबजामुनचं पीठ थोडंसं पीठ घेऊन असं चांगलं चोळून घ्यायचं आहे. तडा होणार नाही अशा पद्धतीने वळून घ्यायचे आहे. थोडंसं गोल आकार आला की असं हलक्या हाताने फिरवून घ्यायचे, म्हणजे छान गोल आकार येईल. बघू शकता अशा पद्धतीने आता मी सगळे गुलाबजामुन वळून घेते. सगळे गुलाबजामुन वळून घेतले आहेत मी. साधारण वीस ते पंचवीस गुलाबजामुन तयार होतात एक वाटी खव्यामध्ये. पाक आता सात आठ मिनटं उकळला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा इलायची पावडर घालून घेते मी आता.
पाक आता तयार झाला आहे. पाक खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही, फक्त हाताला असा चिकट लागला पाहिजे असं करून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करूया. एका कढईत मी दोन वाटे तेल तापायला ठेवलं आहे. तेल आता तापलं आहे. बारीक गॅस ठेवायचा आहे. तेल तापलं की नाही ते चेक करण्यासाठी थोडंसं पिठाचं गोळा टाकून बघते मी. तो वरती यायला लागला आहे म्हणजे छान तापला आहे. त्यामध्ये गुलाबजामुन सोडून घ्यायचे आहे. खूप जास्त पण नाही टाकायचे, कमी गॅसवरच तळायचे आहेत गुलाबजामुन. थोडंसं असं चमच्याने फिरवून घ्यायचे. मोठ्या गॅसवर तळायचे नाही आहेत, नाहीतर ते आतून कच्चे आणि वरून जळून जातील. त्याचा छान कलर आला आहे. ते गुलाबजामुन काढून घ्यायचे आहे. तर मी सगळे गुलाबजामुन तळून घेते. तळून झालेले गुलाबजाम लगेच कोमट पाकात टाकून घ्यायचे. जास्त पाक गरम पण नको आणि एकदम थंड पण नको. गुलाबजामुन पाकात टाकून घेते. थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचे, सगळीकडे पाक लागेल असं असे हलवून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूने व्यवस्थित भिजतील. आता हे गुलाबजाम तीन चार तास भिजू द्यायचे आहे. झाकण ठेवून तीन चार तास भिजू द्यायचे आहे. गुलाबजामुन चार तास मी पाकामध्ये भिजत ठेवले होते, तर ते बघूया. चांगले मुरले आहेत, छान सॉफ्ट झाले आहेत. तर मी तुम्हाला ते कापून दाखवते. बघू शकता, छान सॉफ्ट झाला आहे. गुलाबजामुन आता तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.